नमस्कार मित्र मैत्रीण स्वामी समर्थ घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी उपाय करा आपल्या सर्वांना नेहमी असे असे प्रश्न पडत असतात की की घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर आपण काय करावे जेणेकरून आपल्या घरात लक्ष्मी माता स्थिर राहील आपण खूप काम करतो आणि तसा पैसाही आपल्या घरात येत असतो पण तो पैसा स्थिर राहत नाही लक्ष्मी घरात येण्या अगोदरच तिचे जाण्याचे मार्ग ठरलेले असतात ले आज आपण आपल्या घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून राहील किंवा लक्ष्मी प्राप्ती कशी होईल याविषयी थोडी माहिती आणि उपाय पाहणार आहोत चला तर पाहूया काही उपाय आणि काही नियम जे आपल्या घरात लक्ष्मी माता सदैव स्थिर राहील घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी काही नियम नंबर एक आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेच नसावे झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे म्हणून ही काळजी घेणे गरजेचे आहे नंबर घरात जर मीठ मीठ सांडले तर ते पायाखाली येऊ देऊ नये ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे कारण मीठ समुद्रात असते लक्ष्मी माता ही समुद्र कन्या आहे लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये नंबर सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही देऊ नये मीठ झाडू आणि पैसे या तीनही वस्तू लक्ष्मीकारक आहे संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते घरातून लक्ष्मी बाहेर जाऊ देऊ नये त्याचप्रमाणे दही ताक लोणी दूध या वस्तू गायी पासून प्राप्त होतात गाय ही लक्ष्मी आहे म्हणून या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नये नंबर चार सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरापेटीत टाकू नये नंबर पाच बंद घड्याळ घरात लावू नये कारण त्याने आपली प्रगती थांबते आता आपण बघूया लक्ष्मी माता सदैव स्थिर राहण्यासाठी उपाय नंबर एक रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ हळद आणि गोमूत्र टाकावे हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी असे केल्याने घरातील दूर होते नंबर घराच्या मुख्य उमरा आणि दरवाजाचा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्याची पूजा करावी असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते नंबर तीन आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे नंबर चार घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये ते कपडे जाळून टाकावे असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी नकारात्मकता दूर होण्यास मदत होते नंबर पाच प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावे असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते नंबर सहा त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पितर म्हणजे आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्याचे मार्ग मोकळे होतात नंबर सात महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा असे केल्याने घरात लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते नंबर आठ आपण आपल्या हाताची आणि पायाची नाके नेहमी मंगळवारीच नंबर आपल्या घरातील देवघरामध्ये दे श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्यांची नियमित पूजा देखील करावी श्रीयंत्रामध्ये दे अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाही त्यामुळे आपण आपल्या घरात श्री यंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील नंबर दहा आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीचा आसनस्थ असलेला फोटो असावा नंबर अकरा आपल्या घरातील श्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा मग ती आपली आई बहीण बायको मुलगी कोणीही असू शकते घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहते नंबर या सर्व उपायांबरोबर वेळा लक्ष्मी मातेच्या बीज मंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंट मध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद थँक्स फॉर वॉचिंग